मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पूरग्रस्त नागरिकांना प्रत्येक कुटुंबाला तीस हजाराची तातडीनं मदत करावी, उत्तमराव कांबळे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्या सूचनेनुसार शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज व युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक न्याय विभाग सांगली शहर जिल्हाध्यक्ष उत्तमराव कांबळे आबा यांनी सांगली येथील मगरमच्छ कॉलनी व महापालिका शाळा क्रमांक सतरा या ठिकाणी पूरग्रस्त नागरिकांची भेट घेऊन व त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी उत्तमराव कांबळे आबा यांनी पूरग्रस्त नागरिकांच्या घराचा पंचनामा तातडीनं करून प्रत्येक कुटुंबास तीस हजार रुपये, पंचवीस किलो गहू, पंचवीस किलो तांदूळ, एक गॅस सिलेंडर मोफत देण्यात यावे अशी मागणी केली आहे. यावेळी सामाजिक न्याय विभाग शहर जिल्हा उपाध्यक्ष भारत चौगुले, सुरेखा हेगडे, आदर्श कांबळे, रुपेंद्र जावळे, अभिजित रांजणे, संजन कट्टी, अलकाताई ठोंबरे, हेमा कदम, संभाजी सरगर, अंकुश जाधव आदी पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते.
आबा आबा.
उत्तमराव कांबळे, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, सामाजिक न्याय विभागाचा सांगली शहर जिल्हाध्यक्ष. मी या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महापालिका शाळा नंबर सतरा येथील पूरग्रस्तांना भेट दिली. पूरग्रस्तांना केवळ या ठिकाणी आणून ठेवण्यात आलेलं आहे. मी या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर सांगलीचे जिल्हाधिकारी यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडून विनंती करतोय की प्रत्येक कुटुंबाला तातडीनं पंचनामा करून प्रत्येक कुटुंबाला तीस हजार रुपयाची आर्थिक मदत करावी. त्याचबरोबर पंचवीस किलो गहू, पंचवीस किलो तांदूळ आणि प्रत्येक कुटुंबाला गॅस हा मोफत देण्यात यावा. कारण संपूर्ण पूरग्रस्त या ठिकाणी आता त्यांच्याजवळचं साहित्य वगैरे बरंच नुकसान झालेलं आहे, जीवनावश्यक वस्तू सगळ्या नुकसान झालेलं आहे. त्या तात्पुरतं इथं शाळेत फक्त आणून यांना उपयोग नाही. शासनाने तातडीनं पंचनामा करून या बाधित कुटुंबांना तातडीनं कुटुंबाला तीस हजार रुपयाची मदत, गहू, तांदूळ आणि गॅस तातडीनं देण्यात यावा अशी मी विनंती करतो.